बाई ग माझा भोळा शंकर शंकर भक्ताचा करी उद्धार. बाई ग माझा भोळा शंकर शंकर भक्ताचा करी उद्धार. कुणी म्हणे भोलेनाथ, कुणी म्हणे देई साथ. कुणी म्हणे भोलेनाथ, कुणी म्हणे देई साथ. भक्तावरी करी उपकार उपकार भक्ताचा करी उद्धार. बाई ग माझा भोळा शंकर शंकर भक्ताचा करी उद्धार. कुणी म्हणे राहे कैलाशी, कुणी म्हणे राहे भक्तापाशी. कुणी म्हणे राहे कैलासी, कुणी म्हणे राहे भक्तापाशी. साऱ्या भक्ता देई आधार आधार भक्ताचा करी उद्धार. बाई ग माझा भोळा शंकर शंकर भक्ताचा करी उद्धार. कुणी म्हणे झोळी भरतो, कुणी म्हणे दुःख हरतो. कुणी म्हणे झोळी भरतो, कुणी म्हणे दुःख हरतो. सारे म्हणती कृपाळू फार भक्ताचा करी उद्धार. बाई ग माझा भोळा शंकर शंकर भक्ताचा करी उद्धार. कुणी म्हणे संसार तारी, कुणी म्हणे जीवन उद्धारी. कुणी म्हणे संसार तारी, कुणी म्हणे जीवन उद्धारी. जगताचा पालनहार पालनहार बाई ग माझा भोळा शंकर भक्ताचा करी उद्धार. बाई ग माझा भोळा शंकर शंकर भक्ताचा करी उद्धार.